मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता उभा राहा. तर मित्रांनो, आपले चॅनल व्हिडिओ पाहून मित्रांनो या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आहेत. तुमचं मनापासून आमच्या बाजारामध्ये स्वागत आहे तुमचं. तर केवढे घेतली म्हणजे तुम्ही पिले?
5,000ला.
5,000ला घेतले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर तुमचं नाव सांगा.
पप्पू धर्माजी करंडे.
फोन नंबर सांगा.
9960148817.
तर मित्रांनो, तुम्ही येऊ शकता यांच्यापाशी. मित्रांनो, तुम्हाला काठेवाडी मेंढीची पिल्ले भेटून जातील. यांचा प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो व्हिडिओ टाकीत असतो आणि लहून आलेले आहेत मित्रांनो. तुमचं नाव काय म्हणले?
शेख रऊफ.
तुमचं?
शेख बशीर.
मित्रांनो, लह्यातून आलेले आहेत. तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आले तर 100-200 पाहू नका, कारण की खूप दूरून लोक आलेले असतात.
बिलकुल बिलकुल बिलकुल. तुमच्या चॅनलवर देलो द्यायला पिले.
तर मित्रांनो, येऊ शकता तुम्ही यांच्यापाशी येऊ शकता आणि खरेदी करू शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगा, किंमत थोडी कमी जास्त होईल. ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मित्रांनो, या बाजाराचा ॲड्रेस परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे. कॅलनच्या बाजूला मित्रांनो हा आठवडी शेळी बाजार भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी, काटेवाडी, गावरान, हुंडातील शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर दर मंगळवारी मित्रांनो हा बाजार कॅलनच्या कडाला भरतो. मित्रांनो, तुम्ही येऊ शकता. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या आलेल्या आहेत. काल मित्रांनो पाऊस पडलेला, थोडं चिखल झालेला आहे बाजारामध्ये. दाखवतो तुम्हाला कोण्या क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत आणि आजचा काय बाजार भाव आहे शेळ्याचा. पाठीमागं बघू शकता मित्रांनो, संपूर्ण त्या रोडच्या कडाला मित्रांनो बकऱ्याचा बाजार भरलेला आहे. आणि या ठिकाणी पाठीमागं पाहू शकता हे संपूर्ण या साईडला मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या दावणी असतात, दाखवतो तुम्हाला. आणि बारके मेंढीच्या आणि पिले पण आलेले आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला चॅनलवर. मित्रांनो पाहू शकता आज आपल्या वसमतमध्ये बारक्या शेळीच्या पिल्ल्याची आणि मेंढीच्या पिल्ल्याची गाडी आलेली आहे. समोर तुमच्या पाहू शकता टॉप क्वालिटीची मित्रांनो पिल्ली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काठेवाडी शेळीची पण पिल्ली आलेली आहेत. काय सांगली हो का पिल्ल्याची किंमत?
कोणतं मेंढराचे शेळीचे?
मेंढराचे
मेंढराचे एकाचे 3000.
मेंढराचे मी 3,000 रुपये किंमत सांगाल. आणि किती दिवसाची पिल्ली असणार ते?
हे पिले 15 दिवसाचे, 20 दिवसाचे.
15-20 दिवसाचे. आपल्या चॅनल कोणी गिऱ्हाईक कमी होईल ना? तर मित्रांनो पाहू शकता मेंढ्याच्या पिल्ल्याची 3,000 रुपये किंमत सांगाल.
बिलकुल कमी होईल.
तर व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. 15 ते 20 दिवसाचे पिल्ली आहेत. आणि या ही कोणती जात आहे? ही काठेवाडी जात आहे मित्रांनो.
काटेवाडी.
पाहू शकता काठेवाडी जातीची गाडी आलेली आहे मित्रांनो. एक नंबर पिल्ली आलेली आहेत. याची काय सांगली का पिल्ल्याची किंमत?
एकाची किंमत 3500.
3,500 रुपये. किती दिवसाची पिल्ली असताना हे?
हे 15 दिवसाचे, 20 दिवसाचे, महिन्याचे.
प्युअर काठेवाडी आहेत ना?
Pure pure.
Pure मित्रांनो काठेवाडी पिल्ल्याची गाडी आलेली आहे आज आपल्या वसमत बाजारामध्ये. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. दर मंगळवारी मित्रांनो हा बाजार भरतो. यांची प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो दावण असते. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9960148817.
पुन्हा सांगा.
9960148817.
याची पण किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते.
मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. पिल्ल्याची क्वालिटी तुमच्या समोर आहे, पाहू शकता. 15-15 20-20 दिवसाची मित्रांनो काठेवाडीची पिल्ल्याची गाडी आली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आज किती आणले हो शेळ्या बाजारामध्ये?
या दोन आणल्यात.
दोन आणलेत का? एक पिल्लेवाली नाही गाभण आहे का?
हा एक पिलेवाली गाव.
त्या मित्रांनो, हे पाहू शकता, ह्या बाजारामध्ये तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये होंडे जातीच्या पाटी भेटून जातील मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे, पाहू शकता. पाठ बकरा आहे का याच्या खाली?
पाठी.
दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. तर काय सांगली किंमत तिची?
तिची 20.
20,000 रुपये किंमत सांगायला. तर पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहे, होंडे जातीमध्ये येते. 20,000 रुपये किंमत सांगायला तर दोन पाटी आहेत. तर हिची काय म्हणली?
27.
27,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. गाभण शेळी आहे. हां, झूम करून घेतो.
शिरूर जातीची.
सिरोही जातीची मित्रांनो शेळी आणलेली आहे आज आपल्या वसमत बाजारामध्ये.
सातला एक म्हणा, अलीकडे घातली सातला म्हण.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी असतात मित्रांनो यांच्यापाशी. तर काय म्हणली याची किंमत?
27.
27,000 रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान असं नाही?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9673.
9673.
06.
93.
9673.
हां.
06.
हां.
95 7.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, कोणाला प्युअर काठेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये व्यापारी आहेत, त्यांच्यापाशी तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगा, किंवा थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आज आपल्या वसमत बाजारामध्ये प्युअर बिटलची मित्रांनो शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळीची हाईटला लांबी रुंदी पाहू शकता. काय किंमत सांगतात पाहूया मित्रांनो. एक नंबर शेळी आहे मित्रांनो. दादा, काय सांगली किंमत तिची?
किंमत सांगायची 26,000 दादा.
आणि किती वितान असेल आता ही?
ही 4 महिन्याची लागलेली, आता तिसरं वेत आहे तिचं.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, आता सध्या 4 महिने लागलेली आहे. तर किंमत किती म्हणली?
एक महिना बाकी आहे तिचा. 26,000.
26,000 रुपये किंमत सांगा आणि कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल.
मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. 26,000 रुपये किंमत सांगेल. तर तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव ज्ञानेश्वर आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
7840947275.
तर मित्रांनो, व्यापारी आहे दादा, यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जाते. प्युअर बिटलची शेळी आहे. मला मित्रांनो खूपच फोन आलेला आहे, बिटलच्या शेळ्या पाहिजे, बिटल शेळ्या पाहिजेत. 26,000 रुपये किंमत सांगेल तर कमी जास्त होईल मित्रांनो. इकडे अलीकडे ओढा की तिला.
सोडू का?
नाही, सोडू नका, सोडू नका, राहू द्या. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर बिटलची शेळी आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. मित्रांनो, या आपल्या चॅनलवर या शेळीची खूपच मागणी आहे. तर मला खूप लोक शेतकरी या जवळपासचे वसमत तालुक्यातले लोक मला फोन लावित आहेत, बिटलच्या शेळ्या पाहिजे, बिटल शेळ्या पाहिजेत. दादा, तुझा मी पर्सनल नंबर देतो, तुम्हाला कॉल येईल.
अरे काय बंड्या.
मित्रांनो, पाहू शकता, काकाने एक नंबर शेळ्या आणलेल्या आहेत. त्यांच्यापाशी मित्रांनो पिल्लेवाल्या सड्या आणि गाभण शेळ्या असतात. तर पाटूर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे, दोन पिल्लेवाला आहे. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. काका, बकर पाट आहे का?
हे दोन प्लेट. पाटी रे पाटी.
दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुमच्या समोर क्वालिटी आहे. काय 15,500 रुपये किंमत सांगायला तिची, कमी जास्त होईल ना?
15.5. हो, पहिलं
पहिला रो आहे का? पहिला रो आहे मित्रांनो. 15,500 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल. हिची काय म्हणली?
हिचे 13,000.
13,000 एक पिल्लू आहे याच्या खाली.
बकरा हिला.
बकरा आहे मित्रांनो एक याच्या खाली पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
9960729624.
ठीक आहे. काय सांगली हिची किंमत?
तिची सांगायला 18.5 सांगायची.
मित्रांनो 18,500 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल ना? शेवट कितीपर्यंत होईल?
हा, कमी जास्ती. 16.5ला सोडायची.
16,500 सोडायची मित्रांनो पाहू शकता.
सांगायला 18.5 सांगायचे.
आज मित्रांनो वसमत बाजारामध्ये तुम्हाला ह्या होंड्या जातीच्या शेळ्या तुम्हाला खूपच पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी पण एक आहे, हिची पण किंमत विचारलेली आहे आणि पाहू शकता 16,500 रुपये किंमत सांगायला तर गाभण शेळी आहे. फोन नंबर सांगा हो तुमचा.
72 62 05 72 65.
हा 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 कमी जास्त होईल ना किंमतीची? आणि किती वितान असं नाही?
16,000 रुपयाला होती जा.
16,000ला म्हणाल मित्रांनो, कमी जास्त होईल ना किंमतीची? आणि
हो, 18,000 सांगायलो, मग 16ला द्यायची.
हा किती वितान आहे?
ही दुसरे येता नाही.
दुसऱ्या वितान मित्रांनो 9-8 आहे. पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली किंमत तिची?
17,000.
17,000 मित्रांनो पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळगाव बाळापूर.
पिंपळपूर कोणतं?
पिंपळगाव बाळापूर.
पिंपळगाव बाळापूरचे आहेत मित्रांनो पाहू शकता. एक नंबर होंडी शेळी आहे. कमी जास्त होईल ना किंमत तिची बाबा? 16,500 रुपये सांगायला तर. फोन नंबर सांगता का? फोन नंबर नाही मित्रांनो. 16,500 रुपये म्हणाल तर. तर पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला होंडा शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर 33,600 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. पाऊस चालू असल्यामुळे जास्त का दूर दुसऱ्या मोठ्या बाजारात जाईन झालो तर तुम्हाला जवळपास संपूर्ण बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला नवट पाटी पाहिजे असेल नवट पाटी भेटून जातील. काय सांगितली दादा किंमत याची? हा दोन्हीची 15. गाभण आहे दोन्ही पण?
दोन्ही दोन दोन महिन्याचे.
दोन दोन महिन्याचे गाभण आहेत मित्रांनो. मित्रांनो दोन्ही पण दोन दोन महिन्याचे गाभण आहेत. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो दोन्ही पण दोन दोन महिन्याचे गाभणे आहेत. पहिल्या विताना पाटी आहेत मित्रांनो, गावरान पाटी आहेत. तर मित्रांनो यांच्यापाशी नंबर नाही, तर नंबर यांच्या भावापाशी आहे. नंबर सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या मित्रांनो उस्मानाबादी शेळी आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. तर पाहूया काय किंमत सांगतात. माझी काय किंमत सांगली? किंमत काय सांगली किंमत याची? 16,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता लांब कानाची शेळी आहे, बाजारामध्ये आलेली आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे माहिती तुमचं? हा हा वसमतची आहे का? वसमतची आहेत म्हणून मित्रांनो नंबर नसन, आता नंबर असता तर सांगण्याचा प्रयत्न केला असता. तर मित्रांनो पाहू शकता आज मित्रांनो आपल्या बाजारामध्ये पाहू शकता काटोडीचे पिल्ले खूपच आलेले आहेत. मित्रांनो वसमत बाजारामध्ये तुम्हाला लहान काटोडी शेळीचे पिल्ले पाहिजे असेल तुम्ही येऊन भेट देऊ शकता. दर मित्रांनो मंगळवारी हा बाजार भरतो.
तोतापुरी नासवाले.
तोतापुरी काटोडी पण आहे ना?
काटेवाडी, तोतापुरी.
तर मित्रांनो पाहू शकता कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये.
तर मित्रांनो, त्या ठिकाणी पाहू शकता, इथून मित्रांनो संपूर्ण बकरे असतात हायवे रोडपर्यंत. आणि या साईडला मित्रांनो व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्या असतात. शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो तुम्हाला आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, काल 2 दिवसामध्ये खूपच पाऊस पडलेला आहे, त्यामुळे चिखल झालेला आहे बाजारामध्ये. तरी पण तुम्हाला संपूर्ण मी बाजार एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली पिल्याची किंमत?
पिल्याची किंमत सांगली आपण 3500.
3500 रुपये किंमत सांगेल. तर आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना किंमत?
हे कोणाच बिलू आहे? पिलू कोणाचं?
तर पाहू शकता मित्रांनो, पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे.
एक दो किती है यहाँ पर? 3 6 7 है क्या? 7.
काटेवाडी आणि तोतापुरी आहे ना?
तोतापुरी, तोतापुरी.
हा, फोन नंबर सांगता का तुमचा? सांग फोन नंबर.
9130183165.
आपल्या चॅनलवर गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
3000 रुपये 500, 3500 रुपये किंमत सांगायचं मित्रांनो. तर आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, लहून आपले या ठिकाणी आपले व्हिडिओ पाहून ह्या बारके पिलेवाले व्यापारी आलेले आहेत मित्रांनो. पिले घेण्यासाठी लहून आलेले आहेत मित्रांनो. तुमचं नाव सांगा मला.
शेख राऊफ.
लहून आले ना तुम्ही? तर मित्रांनो, लहून आलेले आहेत आपल्या या ठिकाणी, यांच्यापाशी आलेले आहेत मित्रांनो. यांच्यापाशी मित्रांनो 12 महिने काठेवाडी आणि राजस्थानी मेंढीची पिलेवाले व्यापारी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर असतात मित्रांनो यांच्यापाशी. तर कोणाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता. नंबर पण देतो यांचा. प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो यांचा दावणीचा व्हिडिओ टाकीत असतो. आज मित्रांनो व्हिडिओ पाहून आपल्या लहून आलेले आहेत मित्रांनो गिरायक यांच्यापाशी. तर दोन पिले घ्यायचे ना? दोन पिले घेणार आहेत मित्रांनो.
इकडे बघा.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो. यांच्यापाशी खूप दुरून आता शेतकरी लोक येत आहेत पिले घेण्यासाठी. पिल्याची म्हणून आज मित्रांनो खूप चांगली क्वालिटीची गाडी आलेली आहे. तर यांचा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, किंमत विचारलेली आहे. तर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
काका, लोक 6.5 सांगतात, मी साडे
काय सांगली शौर्य किंमत याची? किंमत काय सांगली? हा, 16,000 का? पहिल्या रू आहे का दुसऱ्यांदा आहे? पहिल्यांदा आहे मित्रांनो. 16,000 रुपये किंमत सांगायला. तर गावरान आहे मित्रांनो. तर गाव कोणते आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
9767 551705.
हा, कमी जास्त किंमत होईल नाही याची. मित्रांनो, पहिल्या वितान आहे, गावरान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकऱ्याची मित्रांनो शेळी आहे ही. दादा, काय सांगली याची किंमत काय? हा हा,
12,000 सांगितली. 10 पर्यंत सोडायची.
11ला मित्रांनो 12,000 रुपये किंमत सांगेल तर 11ला सोडणार. गाभण आहे का आता?
3 महिन्याची का?
1.5 महिना, दीड.
1.5 महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. दुसऱ्या वितान आहे काही?
हा.
गाव कोणते म्हणजे तुमचं?
तेलगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9630131186.
तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, लांब कानाची शेळी आहे, आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखी एक नंबर शेळी आहे मित्रांनो. बाबा, काय सांगली हो याची किंमत? किंमत काय सांगली याची? 16,500 का? गाव कोणते आहे तुमचं? गाव कोणते आहे गाव? पिंपळगाव का? मित्रांनो पाहू शकता, 16,000 रुपये किंमत सांगेल. तर बाबाकडे फोन नंबर नसेल ना तर तुम्हाला चांगला असता नंबर. एक नंबर मित्रांनो, आज बाजार भरलेला आहे. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. दर मंगळवार मित्रांनो हा बाजार भरतो. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला मित्रांनो हा बाजार आहे. मित्रांनो पाहू शकता, दादाने मित्रांनो 3 पिल्लेवाली शेळी आणलेली आहे आपल्या बाजारामध्ये. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहे. 3 पिल्ले तिच्या खाली मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर दादा, किंमत काय सांगली?
16,500.
16,500 किंमत सांगला. आणि दादा, किती वितान असं शेळी?
तिसऱ्या येताना.
तिसऱ्या विताने मित्रांनो वसमत बाजारामध्ये आलेली आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, मंगळवारी हा बाजार भरतो. यांची दावण मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये असते. तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
8530141107.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तर मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या चालतात. गावरान शेळी जास्त शेतकरी लोक घेतात. क्वालिटी पाहू तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर सोड खाली, खाली सोड की. तर पाहू शकता मित्रांनो, 3 पिल्ले आहे तिच्या खाली. कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबरवर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता, पितळे काकाची मित्रांनो टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोपा शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. यांच्यापाशी मित्रांनो गावरा खूप मोठ्या मोपाच्या दुधा शेळ्या असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता. 3 शेळ्या या ठिकाणी आहेत. या ठिकाणी मित्रांनो 4 शेळ्या आहेत. आज मित्रांनो 7 शेळ्या आणलेल्या आहेत, मोठ्या मोपाच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक शेळ्याची मित्रांनो कासोटा पाहू शकता तुम्ही. एक नंबर मित्रांनो, मोठ्या मोपाच्या शेळ्या आहेत, या गावरान शेळ्या आहेत.
हे दोन पिल्ले.
हिच्या खाली 2 पिल्ले आहेत मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. तर पाहूया काय किंमत सांगतात. काका, काय सांगली हिची किंमत?
हिचे 29,000 सांगायचे.
हा. 29,000 सांगायचे आहेत, कमी जास्त होईल.
हे दोन पिल्ले.
2 पिल्ले आहेत मित्रांनो याच्या खाली. किती वितान असं ही शेळी?
ठीक आहे, दोनदा आलेले, तिसरं येते.
तिसरा वितान आहे मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता. प्रत्येक शेळीच्या मित्रांनो तुम्ही कासोटा पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या असतात. गाभण आहेत ना या दोन? या दोन्हीची काय किंमत सांगली?
दोन्हीचे 36,000.
हा. दोन्हीची मित्रांनो 36,000 रुपये किंमत सांगायला. दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत.
सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायची मित्रांनो कमी जास्त होईल. तर का याची काय म्हणली हो?
हिचे 15.5.
15.5. सडी आहे का?
हा, सडी.
सडी आहे मित्रांनो. यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला सडी पण शेळी भेटून जाईल. पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता.
बिगर पिल्ले.
बिगर पिल्ल्याची शेळी आहे, दुधाची शेळी आहे मित्रांनो. तर शेवटला यांचा नंबर पण देतो. आज मित्रांनो 7 शेळी आणलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, कासोटा पाहू शकता. यांच्यापाशी तुम्हाला या मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये असतात, दुधाच्या शेळ्या असतात यांच्यापाशी. हिची काय म्हणली हो काका किंमत?
26,000, दोन बकरे.
दोन बकरे आहेत, 26,000 रुपये किंमत सांगाल. दोन बकरे आहेत मित्रांनो याच्या खाली. आणि याचे काय म्हणले?
22,000 एक बकरे.
22,000 किंमत सांगाल मित्रांनो. एक बकरा आहे, संपूर्ण गॅरंटी शेळ्या आहेत मित्रांनो यांच्यापाशी. याची काय म्हणली काका?
28,000.
28,000. बकरे आहेत ना याच्या? किती आहेत पिल्ली? पाठ बकरा आहे मित्रांनो.
नंबर एक शेळ्या आहेत एक.
नंबर एक शेळ्या मित्रांनो, गॅरंटी शेळ्या आहे त्यांच्यापाशी. तुम्ही येऊ शकता. प्रत्येक बाजारात मित्रांनो मोठ्या मोठ्या शेळ्या असतात, त्यांची गॅरंटी शेळ्या असतात. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9623458842.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होईल.
मित्रांनो, येऊ शकता तुम्ही यांच्यापाशी. आज आपल्या वसमत बाजारामध्ये गाभण शेळ्या आणल्यात, सड्या शेळ्या आणल्यात मित्रांनो, पिल्ल्यावाले शेळ्या आहेत, संपूर्ण चार पिल्लेवाले शेळ्या आहेत त्यांच्यापाशी आज. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता दादा मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. एक हुंडी आहे आणि एक गावरान मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा, हुंडीची काय किंमत सांगली?
22.5.
22,500 रुपये किंमत सांगा. आणि किती महिन्याची गाभण आता ही?
4 महिन्याचे, 4 महिने.
4 महिन्याची मित्रांनो. दोन्ही पण गाभण आहेत ना?
हो, दोन्ही गाभण आहे.
4 महिन्याच्या अलीकडची गाभण आहे. 22,500 रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त होईल याची?
हो, कमी होईल.
हिची काय म्हणली शिंगवालीची?
तिचे सांगायला 27.
27,000. पिल्लेवाली का गाभण आहे?
नाही, गाभण आहे, गाभण. बिटलची क्रॉसिंग आहे.
बिटलची क्रॉसिंग आहे मित्रांनो, बाजारामध्ये आलेली आपल्या. 27,000 रुपये किंमत सांगाल तर किती महिने लागलेली आहे?
ती येते 15 मध्ये.
15 दिवस घेईन मित्रांनो हिलायला. बिटलची क्रॉसिंग शेळी आपल्या बाजारामध्ये आणलेली आहे दादानं. दादा, तुझा फोन नंबर सांग.
7620404644.
तर मित्रांनो, प्रत्येक बाजारामध्ये यांच्यापाशी गावरान, बिटल, काठेवाडी शेळ्या असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा नंबर दिलेला आहे आणि यांचे व्हिडिओ टाकले मित्रांनो चॅनल, आपण जाऊन पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. बाजारामध्ये बिटल पण शेळी आलेली आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत मी सांगितली आहे. तोपर्यंत चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आमचा वसमत बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याचा आपला बुधवारचा बाजार कुठला नाही, गुरुवारचा खंडोबाशाही बाजार आहे परभणीचा, परभणी जिल्ह्याचा खंडोबाशाही बाजार आहे. त्या बाजारामध्ये आपण भेटूया. व्हिडिओ इथं थांबवतो, लाईव्ह येतो मित्रांनो आता.